नमस्कार मंडळी, IPL 2025च्या अतिशय रोमांचक सामन्याचं अवलोकन करायला आज भेटलोय आपण. आजची मॅच होती DC versus LSG. DCने toss जिंकून पहिल्यांदा गोलंदाजीचा निर्णय घेतला. मिचेल स्टार्कने सुरुवात तर चांगली केली होती, पण मिशेल मार्शने <laughs> त्याला पहिल्याच ओव्हरमध्ये एक सिक्स मारून त्याचा इंटेन्शन क्लिअर करून टाकले. दोघांनी, मार्क्रम आणि मिचेल मार्शने चांगली भागीदारी सुरुवात तर चांगली केली होती. त्याला मार्क्रम आउट झाल्यानंतर मार्क्रम थोडा स्लोच खेळला, पण त्याच्यानंतर आलेल्या निकोलस पुराने मस्त साथ दिली. दोघांनी हाफ सेंचुरी पूर्ण केल्या आणि मिचेल मार्श आउट झाल्यावर निकोलस पुराने धो धो धुतला. त्याच्या 17वर जो कॅच सोडला समीर रिजवीने, तो खूप महागात पडला. त्याने एकंदरीत I think 77 run काहीतरी केले. नाही, मिचेल मार्शने 72 रन केले आणि पुरनने 75 रन केले. डेव्हिड मिलर येऊन नंतर आला, पण त्याला काही स्कोअरच करता आला नाही. त्याने शेवटच्या 2 सिक्स मारल्या, शेवटच्या ओव्हरमध्ये 2 सिक्स मारल्या म्हणून डीसीला, सॉरी, लखनौला 209ला 8 म्हणून 200 तरी पार करता आला. त्याच्या टोटल स्कोअरमध्ये, टोटल स्कोअर जो होता 209, त्याच्यातला बराचसा स्कोअर हा त्यांनी पहिल्या 10-15 ओव्हरमध्येच, म्हणजे आता पंत आऊट झाला तेव्हा 161ला 3, 13 ओव्हरमध्ये 161 असताना शेवटच्या 20 ओव्हरमध्ये त्यांनी फक्त 208च रन केले. म्हणजे नंतरच्या शेवटच्या 4 ओव्हरमध्ये त्यांना काही जास्त स्कोअर करता आला नाही. त्याचा मेन डीसीचा मेन बॉलर होता कुलदीप यादव. काय जबरदस्त बॉलिंग केली त्याने. त्याने पंतला एक मेडन ओव्हर टाकली, I think एकच रन दिला त्या ओव्हरला. पंतची विकेट पण काढली त्याने. पंतचा debut for LSG was very bad. I think KL राहुलच्या पायावर पाय ठेवून जातोय वाटतं. सॉरी, पंतने 6 बॉलमध्ये डक केला, त्याच्यामुळे 209ला 8 असा स्कोअर करून LSG परत आले. त्यांच्या या स्कोअरला प्रत्युत्तर देण्यासाठी LSGची, L sorry, DCचे बॅटर्स स्टार्टिंगला गळफाटले. गळफाटले म्हणजे जेक फ्रेझर मेगर एक वर्ष, पहिल्या वर्षीचा टुल्ला, दुसऱ्या वर्षी फ्लॉप, 2 बॉलमध्ये 1 करून शार्दूल ठाकूरच्या पहिल्याच ओव्हरमध्ये आउट झाला. डुप्लेसीने 18 बॉल 29 रन केले. तो बऱ्यापैकी खेळत होता. त्याने थोडेसे रन करून निदान पॉवर प्लेमध्ये 50 एक रन करून करायची, 50 एक तरी केले. पण अभिषेक पोरेल आणि समीर रिझवी पहिल्या 6 ओव्हरमध्येच आउट झाले. त्याच्यानंतर आलेल्या अक्षर पटेलने 11 बॉल 22 रन करून 204 स्ट्राईक रेटने रन केले, पण तो पण लवकरच आउट झाला. मग मॅचला कलाटणी मिळाली. नंतर आलेल्या स्टब्सने आक्रमक फलंदाजी करायला सुरुवात केली, पण तो पण साधारण बॉल टू बॉलच खेळत होता. पण नंतर आलेल्या एम सिद्धार्थ हा जो left arm spinner आहे आणि फास्ट स्पिन करतो, <laughs> पण तो लेफ्ट आर्म स्पिन आहे. त्याने पहिल्या दोन बॉलमध्ये सिक्स खाल्ल्यानंतर स्टब्सकडून तिसऱ्या बॉलला दांडकी गुल केली स्टब्सची. 22 बॉल 34 करून स्टब्सचा आउट झाला. मग आशुतोष राणा पण तोपर्यंत 19 बॉल 19 असाच काहीतरी बॉल टू बॉलच खेळत होता. दिल्लीची अवस्था खूपच बिकट होती. 12-13चा रन रेट पाहिजे होता. विप्राज निगम म्हणून नवीन प्लेअर आला, त्याला दिल्लीने खूप कमी लेखले असे मला वाटते. त्याने 15 बॉलमध्ये 39 मारले. त्याने एका ओव्हरमध्ये रवी बिष्णोईच्या जबरदस्त तडाखा दिला. कव्हरच्या वरून काय सिक्सेस मारल्यात त्याने केलेल्या या ऑनस्लॉटमुळे 15 बॉल 39 रन केल्यानंतर आशुतोष राणाच्या, not Ashutosh Rana, Ashutosh शर्माच्या आवाक्यातली मॅच आली. 4 ओव्हरमध्ये काहीतरी शेवटच्या जेव्हा विप्राज निगम आउट झाला 168ला 7 होते, म्हणजे 40 रन पाहिजे होते. 40, हा 40, 40च ना, 40 रन पाहिजे होते शेवटच्या 4 ओव्हरमध्ये 40 रन. आणि आशुतोष शर्मासाठी काहीच नाही ते. त्याने एका मागोमागे I think 5 six मारून टाकल्या. 5 सिक्स मारल्यानंतर झाले असे की शेवटच्या 6 बॉलमध्ये फक्त 6 रन पाहिजे होते. जरी मिचेल स्टार्क आणि कुलदीप यादव आउट झाले तरी सुद्धा Ashutosh Sharma was in a confidence position. पण त्यांच्याकडे एकच विकेट राहिली होती. एक विकेट राहिल्यामुळे मोहित शर्माला अतिशय बिकट अवस्था झाली. त्याला कशी तरी एक रन काढून द्यायची होती. आशुतोष शर्माला कसं तरी स्ट्राईकवर आणायचं होतं. शेवटच्या ओव्हरसाठी शार्दुल ठाकूरला प्रिफर न करता रिषभ पंतने शाहबाज अहमदला लेफ्ट आर्म स्पिनरला बॉलिंग दिली. तो ऑलमोस्ट it work. Okay, त्याने मोहित शर्माला चकवलं, पण त्याच्या बॉल पॅडला लागला आणि थोडासा डेव्हिएट झाला, which Rishabh Pant miss the stumping. हाच डिफरन्स आहे गुरु आणि चेल्यामध्ये. Rishabh Pant miss the stumping which was easy for him, पण धोनीने काल सूर्याला अतिशय मक्खनसारखं स्टम्पिंग केलं आणि त्याचाच फायदा मोहित शर्माने उचलला. त्याच्या आयुष्यातील सगळ्यात इम्पॉर्टंट सिंगल त्याने नेक्स्ट बॉलमध्ये काढली आणि नंतर LSGच्या माना खाली पडल्या. त्यांना माहीत होतं आता हा आशुतोष शर्मा एका बॉलमध्ये मॅच संपवणार आणि ते त्याने करून दाखवलं. आशुतोष शर्माने त्याच्या या खेळीचं सगळ्यात जास्त ॲप्रिशिएशन DCचा नवीन batting coach Kevin Pietersen, who was a great batsman as his time. 10,000 run केले टेस्ट मॅचमध्ये आणि मुंबईला त्याने इंडियाला धूळ चारली होती त्याने आणि ॲलिस्टर कुकने. मला अजून सुद्धा ती स्पिनिंग ट्रॅकवरची त्याची खेळ आठवते. तो असल्या सिक्स मारायचा. I think त्याने पहिल्यांदा जस्टिन केम्पला असं धुतलं होतं. I think flick मारून मारून त्याने साऊथ आफ्रिकन बॉर्न क्रिकेटर इंग्लंडसाठी खेळतोय साऊथ आफ्रिकेमध्ये आणि त्याने असले उत्तुंग षटकार मारले होते जस्टिन केम्पला की अजून सुद्धा मला ती मॅच आठवते. केविन पीटरसन असा धावा द्यायचा, म्हणजे फ्लिक मारायचा, फ्लिकमध्ये सिक्स मारायचा. मस्त बॅटिंग होती त्याची. त्याच्या या बॅटिंगला साजेशी खेळी आशुतोष शर्माने करून दाखवली आणि he was very appraise of him. So he congratulated him. कोण? हा, केविन पीटरसनने, केपीने त्याला चांगलं ॲप्रिशिएट केलं आणि they were celebrating quite well. त्यांच्या या मॅच खेळीमुळे आशुतोष शर्माला तर मॅन ऑफ the match झालाच, पण DCची LSGची काही खैर नाही. त्यांनी हातात आलेली मॅच अक्षरशः पाण्यात घालवली. त्यांच्या या मॅचमुळे, त्यांच्या या खेळामुळे आपली तर मजा झाली. आपण ते एंटरटेनमेंटसाठी IPL बघतो आणि सगळ्यात महत्त्वाची मॅच ज्याने IPLला अपलिफ्ट केलंय, आजची मॅच ही त्याच्यासाठी खरीच असेल. 2025च्या मोसमासाठी ही सगळ्यात महत्त्वाची मॅच होती. I think उद्यापासून धडाकेबाज मॅचेस सुरू होतील. पंजाब तर टॉप 4मध्ये झाली पाहिजे. पंजाब नेहमीच चांगली खेळते सुरुवातीला. I hope tomorrow's match GTसाठी ते डिफिकल्ट करतील. Hope you like my videos. Subscribe to my channel very soon. Thank you.